नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नेरूळ प्रभाग एकवीस मधील भाजपाच्या कार्यसम्राट नगरसेविका माधुरीताई सुतार यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्यात शिरवणे गावचे सुपुत्र समाजसेवक जयेंद्र सुतार यांच्या वाढदिवसानिमित्त शिरवणे येथे भरवण्यात आलेल्या प्रकाश झोतातील बॉक्स अंडर आर्म क्रिकेट सामन्याची सांगता करण्यात आली. नगरसेविका माधुरी सुतार यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळी भव्य आरोग्य शिबिर आणि महिला सन्मान कार्यक्रम घेण्यात आला. अशा या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून भाजपचे नवी मुंबई महापालिका गटनेते सागर नाईक यांच्या समवेत समाजसेविका कल्पना संजीव नाईक आणि अनेक लोकप्रतिनिधीसह विविध मान्यवर उपस्थित होते. तर संध्याकाळी शिरवणे येथील मराठी शाळा पटांगणावर आयोजित करण्यात आलेल्या अभिष्टचिंतन सोहळा प्रसंगी नगरसेविका माधुरी सुतार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरिता माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांच्या समवेत नवी मुंबई महापालिकेच्या महापौर सुजाता पाटील, नगरसेवक सूरज पाटील, माजी महापौर तथा नगरसेवक जयवंत सुतार, समाजसेवक जयेंद्र सुतार, निर्मला जयवंत सुतार, नगरसेवक सुरेश शेट्टी, जयाजी नाथ, गिरीश म्हात्रे, प्रदीप गवस, नगरसेविका संतोषी म्हात्रे, माजी नगरसेविका शिल्पा कांबळी, रुचिता करपे, माजी नगरसेवक गणेश म्हात्रे, नेरूळ मंडळाध्यक्ष कुणाल महाडिक, हनुमंत रोडे, नरेश सुतार, प्रभाकर ठाकूर, अरुणाताई भोईर, तानाजी भोईर, पांडुरंग सुतार, किशोर पवार, भाजपाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, संगमित्र मंडळ, व्ही एस महिला ग्रुप, महिला Mangalmurti group, D T P group आणि शिरवणे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी नगरसेविका माधुरी सुतार यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या.
सर्वात प्रथम तर सगळ्यांना मी शिवजयंतीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. आज शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला आमच्या लाडक्या नगरसेविका माधुरी सुतार यांचा वाढदिवस आहे. मी त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. आदरणीय गणेशजी नाईक साहेब सांगतात की वाढदिवस बुके किंवा भेटवस्तू न घेता लोकांसाठी काहीतरी करायचं आणि त्याच्यातून साजरा करायचा. आज माधुरीताईंनी जे बॉक्स क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेल्या आहे त्याच्यातून नक्कीच तरुण वर्ग नशा किंवा इतर व्यसनांपासून प्र परावृत्त होऊन कुठेतरी खेळाच्या क्रीडांच्या माध्यमातून पुढे येतोय, हे मनापासून खूप उल्लेखनीय आहे आणि त्यांच्या ह्या कार्याला मी अशीच शुभेच्छा देते.
विनोद कला क्रीडा मंडल शिरवणे आणि भारतीय जनता पार्टी शिरवणे यांच्या विद्यमानानं चार दिवसापूर्वी जयेंद्र सुतार यांचा वाढदिवस आणि आज माधुरी सुतार यांचा वाढदिवस या निमित्त या ठिकाणी गेल्या बत्तीस वर्ष खंड न पडता या ठिकाणी सातत्यानं प्रकाश झोतातील बॉक्स क्रिकेट स्पर्धाचं आयोजन त्या ठिकाणी केलं जातं. मंडळाचे कार्यकर्ते हे नेहमीप्रमाणे त्या ठिकाणी मेहनत करतात आणि एक शिस्तीनं त्या ठिकाणी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी कुठल्याही गोष्टीचं उल्लंघन न करता त्या ठिकाणी पा पार पाडत असतात. नव्या मुंबईतील असंख्य खेळाडू यामध्ये सहभागी होतात आणि खेळीमाळीच्या वा वातावरणामध्ये ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत असतो. स्वर्गीय अरुण सुतार यांनी बालकडू समाजसेवेचं केलेलं आहे. त्या धर्तीवर माझं मार्गदर्शन जयेंद्र सुतार, माधुरी सुतार यांना लाभत असतं आणि त्यांच्यातूनच ही समाजसेवेची क्रीडा क्षेत्रामध्ये, आरोग्यामध्ये किंवा सामाजिक सेवेमध्ये त्या ठिकाणी कार्यरत असलं पाहिजे या भूमिकेतून आज या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित केली. सकाळी त्या ठिकाणी वाढदिवसाचं औचित्य साधून नेत्रचिकित्सा शिबिर, महिला प्रशिक्षण ज्यांनी घेतले त्या महिलांना प्रशिक्षण दाखले वाटप असे विविध उपक्रम त्या ठिकाणी करण्यात आलं. एक समाजसेवेचा वसा घेऊन या ठिकाणी हे कार्य करत असतात. भविष्य कालखंडामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी समाजसेवा या जयेंद्र सुतार असेल, माधुरी सुतार आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मार्फत हो, हे मनपूर्वक शुभेच्छा. जयेंद्र सुतारचा पंधरा तारखेला वाढदिवस, माधुरीचा आज आठ तार अठरा तारखेला वाढदिवस. दोघांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
शिरवणे येथे भरवण्यात आलेल्या प्रकाश झोतातील बॉक्स अंडरआर्म क्रिकेट सामन्याच्या फायनलमध्ये शिरवणे येथील आर्या आठ या संघानं प्रथम पारितोषिक पटकावलं, तर द्वितीय पारितोषिक शिरवणे येथील जयसाई एंटरप्राइजेसने पटकावलं, तर तृतीय पारितोषिकाचा विजयी संघ कोपरखैरणे येथील विहान आठ ठरला. यावेळी त्यांचा सन्मान ट्रॉफी आणि रोख पारितोषिक देऊन करण्यात आला. यावेळी वाढदिवसानिमित्त आलेल्या शुभेच्छांचा स्वीकार करत नगरसेविका माधुरी सुतार यांनी सर्वांचे आभार मानले.
आमचे वाढदिवस असल्यानंतर नेहमीच आपला वाढदिवस हा निव्वळ आपल्या परिजनांसमवेत, कुटुंबियांसमवेत नाही, तर आम्ही लोकप्रतिनिधी जेव्हा राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असतो तर आमचा प्रभागच हा आमचा परिवार आहे. या पद्धतीने शिरवणे गावामध्ये अरुण सुतार यांचा वारसा चालवत आम्ही जयवंत सुतार, जयेंद्र सुतार आणि मी माधुरी सुतार सातत्याने आम्ही हा समाजामध्ये आपली बांधिलकी जपावी या उद्देशाने विविध उपक्रम हे घेत असतो. आजचा हा कार्यक्रम तुम्ही पाहत असाल की जयेंद्र अरुण सुतार यांचा महाशिवरात्री दिनी वाढदिवस, तो पंधरा फेब्रुवारी ते आज अठरा फेब्रुवारी माझा वाढदिवस, हे सातत्याने चार दिवस आम्ही कैलासवासी विनोद सारिका स्मृती कला क्रीडा मंडळ यांच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथे प्रकाश झोतातील अंडरआर्म क्रिकेट सामने हे भरवले होते आणि अत्यंत खूप छान असा प्रतिसाद सर्व खेळाडूंना मिळाला. आणि हे मंडळ सातत्याने शैक्षणिक असो, वैद्यकीय असो, क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक असं सर्वच क्षेत्रामध्ये हे मंडळ कार्यरत असतात. कारण नवीनच स्थापन झालेलं असं नाही, तर जवळपास तेहतीस वर्ष पूर्ण या मंडळाने केलेलं आहे. त्यामुळे नवी मुंबईतलं नावाजलेलं एक हे मंडळ म्हणून याची ख्याती आहे. आज खरं पाहता तर आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वात हे नवी मुंबईचे जी जडणघडण झालेली आहे, जो विकास झालेला आहे तो आपण पाहतो आहे. दादांना सर्वच जे आपले लाडके नेतृत्व आहे त्यांना नवी मुंबईचं शिल्पकार ह्यासाठी म्हटलं जातं की दूरदृष्टिकोनातून दादाच्या ही नवी मुंबई साकारली गेलेली आहे आणि अजून चांगल्या पद्धतीने ह्या नवी मुंबईचा विकास होणार आहे. आणि असे आमचे मार्गदर्शक राजकीय गुरु गणेशजी नाईक असताना त्यांच्या मार्गदर्शनाखाली नेहमीच आम्ही सर्व कार्यकर्ते हे काम करत असतो. निश्चितच आजही ती सांभा सामाजिक बांधिलकी आमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जपत सकाळी आरोग्य शिबिर म्हणा, महिलांचं सक्षमीकरण म्हणा आणि सांगता आज रात्री इथे क्रिकेट सामन्यांच्या जो फायनल मॅच आहे आणि बक्षीस वितरणाच्या माध्यमातून झालेली आहे. तर निश्चितच हाच प्रयत्न असतो की समाजामध्ये जे काही आता खेळाडू आहेत त्यांना चांगलं प्रोत्साहन मिळावं, एक व्यासपीठ मिळावं. नवी मुंबईतून आपले खेळाडू हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू बनून आपलं भारताचं आणि आपल्या नवी मुंबईचं नावलौकिक कमवावं आणि त्यांच्या ह्या आमच्या सातत्याने चाललेल्या उपक्रमातून नागरिकही खूप छान आम्हाला प्रतिसाद देत असतात आणि त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला या निमित्ताने मिळत असतं. तर ह्या हितचन चिंतकांच्या सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद हे सातत्याने माझ्या मागे राहो अशी या दिवशी ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.